आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाशुपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान नवेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की जय. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सन, दरबारी पुसली बेगम.
बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
कौन है वो सुरमा?
हम अफजल खान.
आणि त्यानं विडा उचलला.
नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
कौतिक गाजले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुंडीत,
त्याचं घोड दळ पायदळ, फौजा फाटलय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, वाहणारा कापे जळजळ.
किंचित खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, इकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा चोपणार? काय लढवणार? चिंतेत पंत सरदार.
महाराज मुजरा असो. महाराज, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. मुघलांचं सैन्य अफाट आहे. त्यांच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसासाठी आपण आग्नेयास्त्राने निघून जावे.
काय म्हणाला रायबा?
महासाहेबा, मुजरा असो. महासाहेबा, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण आम्हाला राजांचा जीव वाचवणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातीने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
मासाहेबा, आपला पुत्र मराठी मुलखेचा विजय टिळा लावण्यास पुन्हा येईल.
विजयी भव.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालकाचा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, बेटीचा काढला सांगावा.
राजा खानाला खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला तर हेच पाहिजे होतं.
त्याच्या भेटीचं कसं काय?
मला पंतांना निरोप झाला आणि एक शामियाना उभारा.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं असं तसं कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला गुमान, त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यात नाही जाणीव शक्तीची, त्यात नाही जाणीव शक्तीची, अगल काय कल्पना युक्तीची रजी जी जी, अगल काय कल्पना युक्तीची रजी जी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षेदार शामियान्याला, नक्षेदार शामियान्याला. अन अशा शामियात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ शिवा, हमारे गले लग जाओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, राखून नजर गैर जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबे मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला, चिलकत होता अंगाला, चिलकत होता अंगाला. खानाचा वार फिका केला, खान येडे पडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टरा टरा पाडलं पोटाला, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी.